जयसिंगपूर येथील श्री भरत अर्बन कोऑपरेटिव्ह लिमिटेड, जयसिंगपूर या बँकेचे 55वी वार्षिक सर्वसाधारण सभा बँकेचे चेअरमन डॉक्टर श्रीवर्धन एस पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कल्पवृक्ष गार्डन, जयसिंगपूर, सांगली रोड, जयसिंगपूर इथं शनिवार दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी खेळमेळीत संपन्न झाली. प्रथमतः बँकेचे संचालक डॉक्टर किरण व्ही अनुजे यांनी स्वागत केलं. त्यानंतर संचालक पैलवान विठ्ठल बाबुराव मोरे यांनी विषयावर अहवाल वाचन केलं. सर्व विषयांना सभासदांनी टाळ्यांच्या गजरात एकमुखी मंजुरी दिली. बँकेच्या एकूण प्रगतीचा आढावा घेऊन रिझर्व्ह बँकेच्या धोरणानुसार बँकेचा कारभार पारदर्शक चालत असल्यानं बँकेचा पाया भक्कम झाला असल्याचं प्रतिपादन, तसेच बँकेस ऑडिट वर्ग मिळाल्याचं सांगून बँकेच्या प्रगतीचा आढावा घेतला. गत सालच्या ठेवीत 42 कोटी 41 लाख 43 हजारांनी वाढ होऊन एकूण ठेवी 269 कोटी 81 लाख इतक्या झाल्यात. तर कर्जामध्ये रुपये 17 कोटी 19 लाखांची वाढ होऊन चालू आर्थिक सालात कर्ज रुपये 160 कोटी 9 लाखांवर गेलेत. बँकेचं NPA 0.28%, थकबाकी 2.66% राहिली असून नियमानुसार रुपये 1 कोटी 58 लाख 43 हजार तरतुदी करून निव्वळ नफा रुपये 1 कोटी 31 लाख 1 हजार झाला. यावेळी सभासदांना 10% दरानं लाभांश देण्यास सभासदांनी मंजुरी दिली. श्री भरत बँक सरकारी व व्यापारी बँक देत असलेल्या सर्व सोयी सुविधा देणारी व UPI सेवा देणारी शिरोळ तालुक्यातील पहिली सहकारी बँक असल्याचं प्रतिपादन केलं. तसेच बँकेच्या व्यवसाय वाढीसाठी नवीन शाखा पेटवडगाव, तालुका हातकणंगले इथं घटस्थापनेच्या दिवशी सुरू केली असून हुपरी, तालुका हातकणंगले इथं लवकरच सुरू करत असल्याची संबंधी आनंदाची बातमी दिली. तत्पूर्वी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून अहवाल सालात दिवंगत झालेले ज्ञात अज्ञात तसेच पहलगाममध्ये निधन पावलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर बँकेचे चेअरमन डॉक्टर श्रीवर्धन एस पाटील यांनी शासनामार्फत जाहीर झालेल्या सर्व योजना बँकेकडे सुरू असून त्या योजनांचा लाभ सदस्यांनी घ्यावा असं आवाहन केलं. शेतकरी यांच्या मुलानं शिक्षणाची कस धरून नोकरी करावी, तसेच सहकार बँकेची स्थापना, वाढीव लागलेली सहकार चळवळ, त्यामधून सामान्य जनतेची झालेली प्रगती, त्यामध्ये बँकेनं दिलेलं योगदान अतिशय महत्त्वाचं असल्याबाबत आपल्या अध्यक्ष मनोगतात व्यक्त केलं. सदर सभेवेळी बँकेचे माजी चेअरमन, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट अध्यक्ष पैलवान विठ्ठल मोरे यांची कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सह असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सभासदांच्या वतीनं व श्री सुरगोंडा पाटील दानोळी चांदणी सहकारी बँकेच्या संचालकांमार्फत तसेच शिरोळ पंचक्रोशीतील संस्था व सभासदांनी सत्कार करण्यात आला. सदर वेळी श्री भरत बँक ऑफ कोऑपरेटिव्ह लिमिटेड, जयसिंगपूर संचलित भरत मेडिकल ट्रस्ट, जयसिंगपूर यांच्या वतीनं देण्यात येणारा डॉक्टर एस. के. पाटील धन्वंतरी पुरस्कार हरोलीचे सुप्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर एस. डी. पाटील, डॉक्टर जे. जे. मगदूम समाजभूषण पुरस्कार बँकेचे संस्थापक संचालक व कुरुंदवाड नगरीचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष श्री रावसाहेब उर्फ दादगोंडा पाटील व बँकेच्या वतीने देण्यात येणारा श्री भरतरत्न पुरस्कार शिरोळ गावचे उच्च विद्याविभूषित शेती तज्ज्ञ व व्याख्याते डॉक्टर श्री प्रवीण चंद्रकांत माळी यांना हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या शुभहस्ते, आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली देण्यात आला. सदरवेळी डॉक्टर अशोकराव माने यांनी सामान्य जनतेच्या प्रगतीत बँकेचा फार मोठा वाटा आहे, त्याप्रमाणे डॉक्टर एस. के. पाटील व बँकेच्या सहकार्यामुळे सुतगिरणी, MIDC hospital यांची निर्मिती करू शकलो असं प्रतिपादन केलं. अध्यक्षीय भाषणामध्ये माजी खासदार राजू शेट्टी यांनी बँकेच्या तारदाळ पाणीपुरवठा योजना, कोरोना कालावधीत सामान्य जनतेची सेवाभावी वृत्तीनं चालू केलेल्या शिवार हॉस्पिटलकरता जनरेटरसह भरघोस आर्थिक मदत केल्याचा उल्लेख करून बँकेनं सामाजिक बांधिलकी जपल्याचं नमूद केलं. सत्कारमूर्ती डॉक्टर एच. डी. पाटील यांनी सत्कारास उत्तर देतेवेळी आपल्या दवाखान्याचं उद्घाटन डॉक्टर एस. के. पाटील यांनी केल्याचं नमूद केलं. तसेच समाजभूषण पुरस्कार विजेते श्री रावसो पाटील यांनी बँकेच्या स्थापनेवेळच्या अनेक आठवणी व बँकेच्या सुरुवातीच्या काळातील वाटचालीचं विवेचन केलं. बँकेने लवकरच बँकेची सांगलीत शाखा सुरू करावी अशी आशा व्यक्त केली. आपल्या सत्काराचं उत्तर देताना डॉक्टर प्रवीण माळी यांनी सध्याची शेती करण्याची पद्धत, रासायनिक खतांचा वारेमाप वापर, शेतीचा वाढलेला प्रचंड खर्च आणि इतका खर्च करूनही पिकांची घसरलेली गुणवत्ता याबाबत उदाहरणाचं विवेचन केलं. या सर्वांमधून मार्ग काढून जैविक पद्धतीने शेती कशी करावी, जेणेकरून शेतीचा खर्च कमी होईल, नैसर्गिक किडीचा कीटकनाशक म्हणून वापर आणि या सर्वांकरता मार्गदर्शन व प्रात्यक्षिक देत असल्याची माहिती त्यांनी दिली. सदरवेळी सावकार मादनाईक, शैलेश अडके, डॉक्टर आतिक पटेल, रावसाहेब पाटील, कवटे गुलाम, हायकोर्ट वकील ॲडव्होकेट राजवर्धन पाटील, शेगाव बँकेचे सर्व संचालक, पत्रकार उपस्थित होते. कर्मचारी, पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी बँकेचे संचालक श्री प्रसन्न भालचंद्र कुंभोजकर यांनी सर्वांचे आभार मानले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.